शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक कृषी अधिकारी सोनाली कदम. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता माझ्या मागे मक्याचं पीक आहे आणि साधारणतः पंधरा ते वीस दिवसाचं हे पीक झालेलं आहे. मका पिकावर सध्या लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला मका पिकाचं लष्करी अळीपासून जर पीक वाचवायचं असेल तर काही फवारण्या घेणं अत्यंत गरजेचं असतं. पीक साधारणतः पंधरा दिवसाचं होण्याच्या आधी आपल्याला मका पिकावर निंबोळी अर्काची फवारणी करायची असते. आता या क्षेत्रावर निंबोळी अर्काची फवारणी राहून गेलेली आहे. निंबोळी अर्कामुळे काय होणार आहे, अळीचं नियंत्रण निंबोळी अर्कामुळे प्रभावीपणे होत नाही, पण अळी येण्याच्या अगोदर आपल्याला शेत जे आपलं पीक आहे ते अळीचा प्रादुर्भाव होण्यापासून आपल्याला निंबोळी अर्क आपलं पीक वाचवत असतो. त्यामुळे पहिल्यांदा निंबोळी अर्काची फवारणी केल्यास आपल्याला निश्चितच चांगला फायदा बघायला मिळतो. आता हे जे पीक झा आपल्या मागे दिसत आहे हे साधारणतः पंधरा ते वीस दिवसाचं पीक आहे आणि लष्करी अळीचा प्रादुर्भाव तर दिसत आहे. आपल्याला त्यासाठी इमामेक्टिन बेन्झोएट या कीटकनाशकाची फवारणी करायची आहे. अनेक शेतकरी महागडी महागडी आणि अतिशय जास्त तीव्रता असणारी कीटकनाशकं फवारणीसाठी वापरतात. पहिल्याच फवारणीला जर आपण अशा कीटकनाशकांची निवड केली तर आपला खर्चही मोठ्या प्रमाणात वाढतो आणि पुढे जे प्रादुर्भाव जर समजा पुन्हा दुसऱ्या किंवा ते तिसऱ्या आठवड्यात त्यानंतर दिसायला लागला तर आपल्याला पुढचं जे ऑप्शन आहे कीटकनाशक निवडीचं ते आपल्यासमोर राहत नाही आणि मग पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तर शेतकरी मित्रांनो, खर्च कमी करून उत्पन्न वाढवायचं असेल तर आपल्याला योग्य कीटकनाशकाची निवड करणं अत्यंत गरजेचं असतं. मागील तीन वर्षाच्या अनुभवानुसार इमामेक्टिन बेन्झोएट या कीटकनाशकामुळे अतिशय प्रभावीपणे शेतकऱ्यांना लष्करी अळीचं नियंत्रण करणं शक्य झालेलं आहे. त्यामुळे आपण इमामेक्टिन बेन्झोएट या कीटकनाशकाची लष्करी अळीच्या फवारणीसाठी निवड करावी. याचं प्रमाण घेताना आपल्याला साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी आपण शंभर ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये आपण इमामेक्टिन बेन्झोएट वापरायचं आहे आणि संपूर्ण शेतामध्ये आपण एक एकरामध्ये या दोनशे लिटर पाण्यामध्ये फवारणी सहज करू शकतो. तर आपण दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम इमामेक्टिन बेन्झोएट वापरून लवकरात लवकर आपल्या पिकावर फवारणी करून घ्यावी, म्हणजे पुढे जे होणारं नुकसान आहे ते आपल्याला टाळणं सहज शक्य होईल. शिवाय शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी मका पिकाला ठिबक सिंचनाचा वापर पण करत आहे यावर्षी. ज्यांनी ठिबक सिंचनाचा वापर केलेला आहे अशा शेतकऱ्यांनी जर आपल्या पिकाला ठिबक सिंचनाच्या माध्यमातून ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाचे जर समजा ठिबकद्वारे ड्रेंचिंग केलं, म्हणजे ठिबकमधून जर आपण हे ट्रायकोडर्मा सोडलं तर पुढे जे येणारा जो आपला लेट विल्ट डिसीज आहे मक्या पिकावर तो पण आपल्याला सहज टाळणं शक्य होईल.
तसेच आपलं पीक एक महिन्याचं झाल्यानंतर आपल्याला जैविक बुरशीनाशकाची फवारणी पण करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाकीचे जे पुढील फवारणी आहे त्याबद्दल आपण पुढील भागात बोलणारच आहोत. पण आता सध्या मी कृषी विभागाच्या वतीने सर्वांना आवाहन करेल की आपण सर्वांनी मका पिकावरील लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएटची आणि सुरुवातीच्या अवस्थेमध्ये असलेल्या शेतकऱ्यांनी सर्वात प्रथम निंबोळी अर्काची आणि त्यानंतर मग इमामेक्टिन बेन्झोएटची फवारणी करून घ्यावी. धन्यवाद.